अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाअष्टमी येते आणि दुर्गाअष्टमीच्या दिवशी आपण आपल्या घराच्या समोर मुख्य जो दरवाजा असतो त्याच्यावरती आपण चौसष्ट योगिनी यंत्र लावत असतो. आणि हे चौसष्ट योगिनी यंत्र आपल्या घराचं संरक्षण करत असतात, आपल्या घरातल्या कुटुंबाच्या कुटुंबाचं ते संरक्षण करत असतात. आणि ह्या चौसष्ट योगिनीचं जे वास्तव्य आहे ते औदुंबराच्या झाडापाशी आहे, म्हणजे दत्त महाराजांची त्या सेवा करत असतात तिथे. त्याच्यामुळे हे चौसष्ट योगिनी यंत्र आजच्या दिवशी म्हणजे आज दुर्गाअष्टमी आहे तर आजच्या दिवशी सर्वांनी लावायचं आहे आपल्या मुख्य दरवाजावर. तर हे दिसतं कसं, तर बघा दिसायला असं दिसतं हे. आणि याच्यावर नुसतं चौसष्ट योगिनी यंत्र नसून याच्यावर अजून दोन यंत्र आहेत, ते म्हणजे वास्तुयंत्र आणि विजय पंचदशी यंत्र. हे दोन यंत्र, हे वास्तुयंत्र आणि हे विजय पंचदशी यंत्र. आणि हे सर्व जे आहेत हे चौसष्ट योगिनी आहेत आणि हे ते यंत्र आहे, मुख्य यंत्र हे आहे. तर हे आपल्या मेन दरवाजावर आपल्याला लावायचं आहे आजच्या दिवशी. तर आजदुर्गाअष्टमी आहे, दिवसभरातून तुम्ही कधीही लावू शकता, अगदी रात्रीसुद्धा, रात्रीची वेळ झाली तरी तुम्ही लावू शकता. धार्मिक दुकानात किंवा केंद्रामार्फत तुम्हाला हे कुठेही इझिली मिळून जातं आणि जास्त महाग नाही, हे दहा पंधरा रुपयाला असं तुम्हाला लॅमिनेशन केलेलं मिळून जातं. चांगल्या क्वालिटीचं पण घ्यायचं असेल तर चांगल्या क्वालिटीचं सुद्धा आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल व्हिडिओ की तिथे माझ्या दरवाजावरलं दिसत असेल तर मी तसं लावलं होतं. तर ते वास्तुशांतीच्या वेळेस ते ब्राह्मणाकडूनच लावून घेतलं होतं. तर हे अशा साध्या पद्धतीचं म्हणजे असं साधं प साधं पण तुम्ही लावू लावू शकता. म्हणजे रेंटचं वगैरे घर असेल तर इझिली आपल्या काढायला सोपं जातं, कारण आपण लावलं ते तर आपण जेव्हा रूम चेंज करतोय आपण आपलं घेऊन जायचं असतं. तर हे यंत्र आपण आपल्या दरवाजावर लावायचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्या चौसष्ट योगिनी आपल्या घरावर कोणाची वाईट दृष्ट पडू देत नाही, वाईट शक्तीचा प्रवास आपल्या घरामध्ये होऊ देत नाही. त्याच्यानंतर कोणी वाईट घरामध्ये एखादा व्यक्ती येत असेल आणि तिची नजर दोष म्हणजे नजर त्याची एक खराब असेल, एखाद्या व्यक्तीची अशी नजर असते ना की ती पडताच आपल्याला लागून जाते, तसं असेल तर त्याची ती वाईट दृष्ट ती चौकटीच्या बाहेरच ठेवते, घरात ती प्रवेश करू देत नाही. या चौसष्ट योगिनी यंत्र, पण ते यंत्र कसं लावायचं, घरात आणल्यावर त्याची सेवा कशी करायची, त्याच्यावर सेवा काय करायची, किंवा ते चौसष्ट योगिनी तुम्ही आणताल, जेव्हा तुम्ही आणताल पहिलं लावलेलं असेल तर सर्वप्रथम त्याची पुसूनपासून त्याची पंचोपचार पूजा करायची, त्याच्यावर काही करायची गरज नाही. फक्त प्रत्येक महिन्याच्या अष्टमीला त्याची पूजा करत राहायचं, जेणेकरून ते सिद्ध होत जातं. त्याच्यानंतर नवीन आणलं तर त्याच्यावर थोडंसं पाणी वगैरे टाकून महारांचा मंत्र, आपल्या देवीचा मंत्र म्हणून त्याला शुद्ध शुद्ध करायचं आणि पुसूनपासून घ्यायचं, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षता धूप दीप त्याची पंचोपचार पूजा करायची. नंतर स्वामींचा अकरामाळी जप, त्याच्यानंतर नवार्ण मंत्र याची सेवा तुम्ही घेऊ शकता. तर ह्या सेवा करूनच ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर ते स्थापित करायचं, जेणेकरून ते सिद्ध होतं आणि मग आपल्यासाठी ते योग्यरित्यानं काम करतं. तर असं त्याला सिद्ध करायचं. लावते वेळेस आता हे असं जर आणलं तुम्ही तर त्याला व्यवस्थित पॅक लावा, चिकट टेप वगैरे लावून. त्याने काय होतं की पडलं वगैरे नाही पाहिजे, म्हणजे एकदा लावलं की आपल्याला काढायचं काम नाही पडलं पाहिजे, असं त्याला एकदम परमनंट लावून घ्यायचं. त्याच्यानंतर आता हे जरी लावलं तर याला पण तुम्ही व्यवस्थित पाणी वगैरे टाकून दर अष्टमीला पुसू शकता. त्याच्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरच लावायचं, जो मेन इंट्रेस असतो आपला तिथेच ते लावायचं, जेणेकरून येणारा व्यक्ती घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीची नजर त्याच्यावर पडली पाहिजे. म्हणजे त्या व्यक्तीला घरामध्ये प्रवेश करायच्या अगोदर त्याला ते यंत्र दिसलं पाहिजे, तरच ते म्हणजे अशा याच्याने याने लावायचं. खूप वरती आणि खूप खाली असं नाही लावायचं, मध्यभागी लावायचं आपल्या हाईटनुसार. आणि हे बघा, आता घरामध्ये कसा व्यक्ती येतो किंवा आपल्याला माहिती नसतं, कारण तोंडावर गोड बोलणारे सग सगळेच असतात, आपल्याला कळत पण नाही त्यांच्या मनात काय चालू असतं ते. पण आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या सौ घरातल्या व्यक्तींच्या संरक्षणासाठी यंत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आज दिवसभरातून कधीही हे आणून लावू शकता तुम्ही, बाकी दुसरं काही करायची गरज नाही आहे तुम्हाला. फक्त दर अष्टमीला त्याची पूजा करत राहायचं, त्याच्यावर सेवा करायची गरज नाही आहे, फक्त लावताना त्याची सेवा करायची. तर असं हे यंत्र आहे आणि तुम्हाला अष्टमीच्या दिवशीच आपल्याला लावायला लावायला मिळतं ते, म्हणजे त्याच मुहूर्तावर आपल्याला लावावं लावावं लागतं दरवाजासमोर. इतर वेळेस तुम्ही आपल्याला मुहूर्त त्याचा नसतो, त्याच्यामुळे अष्टमीच्या दिवशीच लावा. त्याच्यानंतर हे यंत्र दरवाजावर पण लावू शकतो. तुमचं एखादं दुकान असेल, एखादा बिझनेस वगैरे असेल, त्याच्यात पण दरवाजावर तुम्ही हे लावू शकता. म्हणजे दुकान असेल जिथे तुम्हाला लावता येईल, म्हणजे आपण घरात कसं मुख्य दरवाजा लावतो तसं दुकानाच्यासुद्धा मुख्य तुम्ही सेटर असेल किंवा एखादा मोठा दरवाजा असेल जिथून येणारे जाणारे लोक इझिली त्याला बघू शकतील, अशा याने ते दुकानावर याच्यावर मै म्हणजे लावू शकता. महिला असतील तर महिलांचं पार्लर वगैरे असेल तिथे पण हे लावू शकता, म्हणजे कुठेही लावू लावू शकता तुम्ही. याने काय होतं की म्हणजे आपली संरक्षण यानं होत असतं, त्याच्यामुळे संरक्षण हे चारी बाजूनं आपलं होत असतं. आणि संरक्षण हे तुमच्या दुकानाचं होतं, तुमच्या घराचं होतं. दुकानात एक दुकानातसुद्धा काय होतं की कोणाची दृष्ट पडली की आपलं आपल्याला बरकता येत नाही त्याच्यामध्ये, बिझनेसमध्ये आपल्या, त्याच्यामुळे हे यंत्र आपण तिथे पण लावू शकतो. तर त्याला तिथे पण सेम असंच लावायचं. तर नक्की लावा. आता आजदुर्गाअष्टमी आहे, त्याच्यामुळे दिवसभरातून कधी लावू शकता तुम्ही, अगदी संध्याकाळी पण तुम्ही हे यंत्र आणून त्याची स्थापना करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.